नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बटाट्याचे पराठे पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी मी थोडं गव्हाच्या पिठात मीठ व ओवा घालून घेतला व कणिक छान अशी मळून घेतली. हे बघा, या प्रकारे मळून घेतली. इकडे बटाटे उकडून घेतले मी. इकडे धने जिरे पावडर, इकडे थोडा एक चम्मच पावभाजी मसाला घेतला मी, एक चम्मच लाल तिखट, चवीपुरते मीठ व इकडे थोडी आमचूर पावडर, तेल, कोथिंबीर व कढीपत्ता. तर सगळ्यात आधी आपण हे बटाटे चुरून घेऊ. तर असे मॅश करून घ्यायचे, बटाटे चुरून घ्यायचे. तर याच्यात एक एक करून सगळं सामग्री टाकून घेते मी. धने जिरे पावडर, थोडा चाट मसाला, पावभाजी मसाला, लाल तिखट व मीठ चवीपुरते. आपण कणिकमध्ये पण मीठ टाकलंय म्हणून थोडं व्यवस्थितच घालायचं मीठ. तर हे बघा, असं एकजीव करून घ्यायचं, चम्मचने किंवा हाताने करू शकता तुम्ही. थोडी अर्धा टेबलस्पून मी हळद घालून घेते. तर हे बघा, छान मिक्स करून घेतलं मी नंतर हळद घालून व बारीक कोथिंबीर व कढीपत्ता मी कट करून घेतला. मुलांना खूप कढीपत्ता व कोथिंबीर आवडत नाही म्हणून मी थोडं कमीच घातलाय. मोठ्यांना करायचं असलं तर आधी मुलांना करून द्यायचं, अजून कोथिंबीर घालून घ्यायची. तर बघा, या प्रकारे छान मिक्स करून घेतलं. तरी बघा, सगळ्यात आधी मी थोडं तेल लावून घेते पोळपाटला व बेलनला, नाहीतर ते पराठा खूप चिपकतो. मग कणिक घेतली मी, पिठात बुडून घ्यायची व छान पातळ लाटून घ्यायचं. तसं तर पराठे ही रेसिपी सगळ्याच गृहिणींना येते, पण काही नवीन स्वयंपाक शिकणारे व बॅचलर तर त्यांना जमत नाही. तर खूप सोप्या पद्धतीने मी करून दाखवलेली, नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, थोडं पातळ लाटून घ्यायचं, थोडं मोठं, व आपल्याला पाहिजे तेवढा आपण भाजीचं हे घालून घ्यायचं. त्याचे छोटेच गोळे घेते मी छान असं पात्याला हळूहळू हळू. तर अजिबात पराठा आपला मोडत नाही. तर हे बघा, या प्रकारे व जे वरती आलं एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं, खूप जास्त पीठ नको. व असं मध्ये फोल्ड करून द्यायचं, त्याचं तोंड बंद करून. परत पीठ घेते मी वरून व खाली पण टाकून घेते व हलक्या हाताने लाटून घ्यायचा आपण हा पराठा. फक्त पीठ थोडं खाली पण जास्त टाकायचं आणि वरून पण, म्हणजे चिपकत नाही. व फक्त हलक्या हाताने लाटायचं त्याला, म्हणजे व्यवस्थित बनतो आपला पराठा.
व तुम्हाला जिथं व तुम्हाला जिथं वाटलं की थोडीफार भाजी अशी वरती येते व लाटण्याला चिपकते तर तिथं थोडंसं पीठ लावून द्यायचं व परत लाटायला सुरुवात करायची. मग अजिबात मोडत नाही व चिपकत नाही आपला पराठा. तर बघा या प्रकारे तर छान तयार आहे आपला पराठा. व थोडं तेल लावून घ्यायचं, कारण आपली जे पीठ लागलेलं राहतं ते व्यवस्थित मग हे होत नाही तर जळतं ते. एका साईडला मी तवा गरम करायला ठेवला आहे, तव्यावर पण थोडं तेल घालून घेते मी. तर हे बघा एक मिनटं झालंय, थोडेसे फोड फोड यायला लागले. थोडं तेल अजून घालून घेते मी व पराठा पलटून घेते. तर दोन्ही बाजूनी छान पराठा भाजून घ्यायचा व तुम्ही दही लोणचे किंवा सॉस सोबत खाऊ शकता किंवा देऊ शकता मुलांना. तर कधी आठ दिवसातून एक दोन वेळेस मुलांच्या आवडीनिवडी जपाव्या लागतात, कारण आपल्याच मर्जीच्या भाज्या खाऊ घालू घालतो आपण, तर तेही कंटाळतात मग. तर थोडं त्यांनाही काहीतरी चेंज पाहिजे. तर तुम्ही नक्की करून बघा व माझ्या रेसिपी कशा वाटते त्याही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की टाका. लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण अशाच झटपट पारंपरिक व पौष्टिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे. तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.